राज्यातील वातावरणात सद्यस्थितीला सर्वात मोठा बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होत आहे तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची सुरुवात आपल्याला पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळत आहे. आज रात्री चांगला जोर देखील पावसाचा पाहायला मिळणार आहे. कोठे मध्यम तर कोठे जोरदार हजे अशी हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा या जिल्ह्यात आज मध्यम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. सध्या स्थितीला लोणार, पुसद, नांदेड, अकोला, अमरावती मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार देखील पावसाच्या सरी बरसतील. जळगाव, मालेगाव, नाशिकपर्यंत पावसाळी वातावरण चांगल्या स्वरूपाचं राहील. नाशिकमध्ये हलक्या मध्यम सरी पावसाच्या पाहायला मिळतील. वलसाड, पालघर, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरीचा काय भाग, पणजीचा काय भाग मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. साताऱ्याचे भाग जे आहे ते कोकणाकडील जे भाग असतील त्या भागात चांगल्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. अहिल्यादेवीनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम स्वरूपाचा पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी हलका व काही ठिकाणी उघडीप देखील राहील. ती स्थिती लातूरकडे देखील आज पाहायला मिळू शकते. नांदेड, परभणी, पुसद, चंद्रपूर, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, यवतमाळचा भाग असेल मध्यम स्वरूपाचा पाऊस एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे देसाईगंज, माकुना, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, आर्वी, कोंडोली, नागपूर मुसळधार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोंदियाच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. पावसाचा जोर हा जास्त प्रमाणामध्ये आपल्याला या भागात पाहायला मिळू शकतो. तसेच वरुड, अचलपूर, अकोट धरणीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस. अकोला, खामगाव, चिखलीचा भाग, सिल्लोड, जळगाव, जालनाचा भाग असेल, धाराशिवचा भाग असेल, बीड जिल्हा असेल या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. धुळे, नंदुरबार, नाशिककडे देखील अशा प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. जास्त जोर या ठिकाणी राहणार नाही हे देखील लक्षात ठेवा. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.